राहता तालुक्यातील गोगलगावमध्ये म्हसोबा वस्ती येथील डाक तलावात 14 मे रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास साहिल दत्तात्रय चौधरी वय वर्ष 17 आणि किरण नारायण चौधरी वय वर्ष 14 या दोन सख्या चुलत भावंडांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे गोगलगाव व परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. दत्तात्रय चौधरी आणि नारायण चौधरी हे दोघेही भाऊ हे म्हसोबा वस्ती या ठिकाणी शेतात राहतात. या शेताशेजारीच पाझर तलाव आहे. 14 मे रोजी चौधरी कुटुंब हे शेतामध्ये शेणखत टाकत होते. शेणखत टाकून झाल्यानंतर हे घरी गेले. मात्र साहिल दत्तात्रय चौधरी आणि किरण नारायण चौधरी हे दोघे जण शेताच्या बाजूला असलेला पाझर तलावात हातपाय धुण्यासाठी गेले. हातपाय धुत असताना साहिल याचा पाय घसरला आणि तो खड्ड्यात पडला. त्याला धरण्यासाठी किरण गेला असता तो पण पाण्यात सटकला. पाण्याची खोली जास्त असल्यामुळे दोघेही बुडाले. त्यानंतर त्यांना तेथील एका महिलेने बुडत असल्याचे पाहिले असता आरडाओरडा केला. आरडाओरड चालू असल्याने आसपासचे नागरिक त्वरित घटनास्थळी दाखल झाले आणि दोघांना बाहेर काढून उपचारांसाठी प्रवरा हॉस्पिटल लोणी येथे पाठवण्यात आले. परंतु तेथे या दोघांनाही डॉक्टरांनी मृत घोषित केले. त्यांना अंत्यविधीसाठी गोगलगाव येथे आणण्यात आले. दोघांचाही अंत्यसंस्कार हे गोगलगाव अमरधाम या ठिकाणी केले. चौधरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून दत्तात्रय चौधरी आणि नारायण चौधरी या दोघांनाही एक मुलगा आणि एक मुलगी आहे. या दोघांच्याही मुलांच्या अशा दुर्दैवी मृत्यूमुळे गोगलगावमधील नागरिक हळहळ व्यक्त करत आहेत. SS न्यूजसाठी प्रतिनिधी चेतन काडेकर.